कुरुंदवाड शहरातील सौदी अरेबिया येथे हज यात्रेसाठी जाणारे हाज यात्रेकरूंचा महाआघाडी पक्षातर्फे सत्कार करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देऊन विश्वशांतीसाठी प्रार्थना करण्यात आली. कुरुंदवाड येथील बागवान मस्जिद येथे शहरातील रमजान बखाली, मुन्ना मुजावर, नझीर बांदार, फैसल कोठीवाले, जावेद संधी या हज यात्रेकरूंचा सत्कार शिवसेनेचे दयानंद मालवेकर, बाबासाहेब सावगावे, राष्ट्रवादीचे बबलू पवार, तानाजी आलासे, उमेश पाटील, दस्तगीर जमादार, अप्पासाहेब भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेनेचे मालवेकर म्हणाले की हज यात्रा म्हणजे माणसाच्या जीवनातील अविस्मरणीय आणि परमेश्वराचे क्षण साक्ष असलेल्या ठिकाणी जाऊन पूजा अर्चा करण्याचा मान प्राप्त झालेले त्या ठिकाणी जात असलेली ती नशिबान व्यक्ती आहे. तो मान परमेश्वरानं कुरुंदवाड शहरातील 6 कुटुंबियांना दिला आहे. त्यांची पूजा अर्चा यशस्वी होवो आणि त्यांच्याकडून विश्वशांतीसाठी ही प्रार्थना पवित्र ठिकाणी घडावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बाबासाहेब सावगावे, तानाजी आलासे, उमेश पाटील, राज मोहम्मद गरगरे आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक राष्ट्रवादीचे अर्शद बागवान यांनी केलं. यावेळी राजेंद्र बेले, बाबासाहेब गावडे, आयुब मानगावे, राजेंद्र देवकाते, फयाज बागवान, अल्ताफ बांदार, संतोष नरके आदी उपस्थित होते. मराठी एससाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.